कोल्हापूर जिल्ह्यात नगरपालिका निवडणुकीमध्ये उमेदवारांमध्ये चढाओढ बघायला मिळते आहे. शिरोळ तालुक्यातील नगराध्यक्ष पदासाठी इच्छुकांची मांदियाळी आहे. काँग्रेसकडनं उमेदवारी मिळावी यासाठी Sangita Mane यांनी जोर लावलाय. तर याच नगराध्यक्ष पदासाठी Yogita Kamble यांनी देखील काँग्रेसकडनं उमेदवारीसाठी प्रयत्न सुरू केले. त्यामुळे एकाच पक्षात उमेदवारीची स्पर्धा दिसून येते. तर आमदार अशोकराव माने यांच्या स्नुषान त्यांचं नाव मतदारसंघातल्या नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक म्हणून समोर येत आहे. त्यामुळे शिरोळ नगरपालिकेमध्ये नगराध्यक्ष पदासाठी चोरस आहे. याचाच आढावा घेतलाय आणि काँग्रेसकडनं इच्छुक उमेदवार Sangita Mane यांच्याशी संवाद देखील साधलेला आहे आमचे प्रतिनिधी विशाल पुजारी यांनी.
नगरपालिका निवडणुकांच्या तारखा जाहीर झाल्या आणि या तारखा जाहीर झाल्यानंतर इच्छुकांकडून सध्या जोर जो आहे तो लावला जातोय. मी सध्या कोल्हापुरातल्या नगरपालिकांचा आढावा घेतोय आणि यापैकीच शिरोळ नगरपालिकेमध्ये नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक असणाऱ्यांचा मी सध्या आढावा घेतोय. माझ्यासोबत Sangita Mane आहेत, ज्या शिरोळ नगरपालिकेतून नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक आहेत. त्यांच्याशी आपण संवाद देखील साधणार आहोत. अनेक सामाजिक कार्यकर्ते कार्यामधून त्यांची ओळख जी आहे ती शिरोळ तालुक्यामध्ये आहे. त्यामुळं सध्या त्यांनी जोर देखील लावल्याचं पाहायला मिळते. त्यांनी सध्या उमेदवारी अर्ज भरण्याबाबतचं सुद्धा शिक्कामोर्तब जो आहे तो करण्यात आला आहे. मात्र पक्ष अद्याप ठरलेला नाही, त्याबाबतची तयारी सुद्धा सुरू आहे. काय सांगाल, कशा पद्धतीने तुमची तयारी आहे, तुम्ही इच्छुक आहात?
माझं नाव संगीता दगडू माने. मी आता गेली 22 वर्ष काँग्रेस कमिटी उपाध्यक्ष आहे. त्याच्यानंतर दुर्गामाता मंडळ, त्याच्यामध्ये माझ्या महिला आहेत, बचत गट सुरू आहे. परत अशा बऱ्याच मी कार्यक्रम घेतोय किंवा असं महिलांशी संपर्क साधून त्यांचं म्हणजे सगळं विचारपूस करणं असू दे किंवा त्यांच्या अडीअडचणी असू देत, मी त्यांचा सहभाग घेतो. त्यांच्या गरजा असू देत, त्यांच्या सगळा मी म्हणजे काय कामात मदत करतोय मी. आणि मला वाटतंय की हे काँग्रेस कमिटी उपाध्यक्षपद जे आहे, मी ते इथून पुढं सुद्धा मी असंच पक्षामार्फत मी सतत चालू ठेवेन. आणि काय
खरं तर घरामध्ये तुमच्या पतींचं एवढं मोठं कार्य आहे सामाजिक कार्यामध्ये, तो असा तुम्ही कशा पद्धतीने घेऊन जाणार आहात? नगराध्यक्ष म्हणून ज्यावेळेस पुढे जाल, काय नेमका अजेंडा असणार आहे, कशा पद्धतीने तुम्ही विकासावर लक्ष देणार आहे?
त्याचं तर सामाजिक कार्य सुरूच आहे. पहिल्यापासून ते सामाजिक कार्यामध्येच आहेत. जे गोरगरीब आहेत त्यांच्यासाठी खूप काही केले त्यांनी आणि पत्रकारिता तर आहेतच ते. आणि ते त्यांच्या पाठीमागं म्हणजे आमचे सासरे सुद्धा श्रीपती पांडुरंग माने, ते दीनदौलत सोसायटीमध्ये व्हाईस चेअरमन होते. त्याच्यानंतर आता मी निवडणूक लढवण्यास मी इच्छुक आहे.
आता उमेदवारीबाबत नेमकं काय निर्णय आहे? जिल्ह्याचे नेते आमदार सतेज पाटील यांच्याशी भेट झाली आहे का? काय नेमकी चर्चा झाली, सकारात्मक झाली का?
हो, आता आम्ही भेटलो त्यांना, तिथं भेटूनच आता आम्ही आलो. तर ते आता बोलले तर आम्हाला तरी वाटते सकारात्मक आहे, त्यांच्याकडून तरी आहे, सकारात्मक आहे.
कशी तयारी असणार आता पुढे? काय नेमका विजयाचा जो गुलाल आहे तो कशा पद्धतीने खेचणार?
आता विजयाचा गुलाल तर आम्हालाच लागेल असं मला तरी वाटतंय. आणि आहे लोकांच्यात उत्स्फूर्त प्रतिसाद आहे, साथ आहे, पाठिंबा आहे. प्रत्येकाने सांगितले की बाबा तू राहा, तू राहा, मी आहे तुझ्या पाठीशी, एवढं सांगितले त्यांनी, बोलले.
नक्कीच Sangita Mane यांच्याशी आपण संवाद साधला. शिरोळ नगराध्यक्षपद अनुसूचित जाती महिलासाठी राखीव आहे आणि यासाठी त्या इच्छुक आहेत. खरं तर याच मतदारसंघातून काँग्रेसकडूनच Yogita Kamble यांचं देखील उमेदवारीसाठी इच्छुक म्हणून नाव समोर येते. मात्र ही चढाओढ जी आहे ती चढाओढ पाहायला मिळणार आहे. कोणाला उमेदवारी मिळणार हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे आणि याचबाबतचं नाव देखील लवकरच समोर येईल. Vishal Pujari, NDTV Marathi, Kolhapur.